Hello friends, welcome back to my channel Anu with Trend. Friends, खूप दिवसानंतर व्हिडिओ येत आहे. मध्ये खूप दिवस गेले आहेत, एकही मी व्हिडिओ टाकला नाही, त्यासाठी सॉरी. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. फ्रेंड्स, प्रत्येकाकडे एक ब्लॅक blouse असतोच, काळा blouse प्रत्येक महिलेकडे असतोच असतो. तर आपल्याला हा जो काळा blouse आहे जो तुमच्याकडे पडलेला आहे वॉर्डरोबमध्ये, त्याला नव्याने आपण कसा यूज करायचा आज त्याबद्दल बोलूया. काळा blouse हा बऱ्याचशा साड्यांवरती येतो, प्रत्येक वेळेस आपल्याला नवीन शिवायला होत नाही आणि हल्ली ज्या डिझायनर साड्या आहेत ना त्यावरती तर हमखास येतोच येतो. पण आपण प्रत्येक वेळेस नवीन काळा blouse शिवायचा, शिलाई द्यायची, हे जरा महागात पडते. तर चला काही थोडे पैसेही वाचवूया आणि आपल्या काळ्या ब्लाऊजला रियूज करूया. तर आजच्या ह्या आयडियाज तुम्ही नक्कीच नोट करायच्या आहेत, सगळ्यांच्या उपयोगाला नक्कीच पडणार आहे. तर आपल्या काळ्या ब्लाऊजला आपण कसं काय रियूज करायचं आहे, नवीन साडीवर त्याला कसं मॅच करायचं आहे ते पाहूया. पहिली टिप्स, तुमच्या ह्या जुन्या काळ्या ब्लाऊजला एखादी लेस ॲड करून घ्या. साड्यांमध्ये जास्तीत जास्त कुठला कलर आहे, सिल्वर किंवा गोल्डन, त्या हिशोबाने तुम्ही गोल्डन किंवा सिल्वर लेस आहे ती ॲड करा. नेकला आणि अस्तीनलासुद्धा सेम लेस तुम्ही ॲड करून घ्या. ही घरच्या घरीसुद्धा तुम्ही रफली लावून घेऊ शकतात किंवा टेलरकडून लावून घेऊ शकतात. तर नेकला तुम्ही छान पद्धतीने सुंदर अशी तुम्हाला मोठी पाहिजे असेल किंवा छोटी पाहिजे असेल, जशी तुम्हाला बॉर्डर किंवा लेस हवी असेल तशी तुम्ही त्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तुमचं blouse अगदी नवीन दिसेल. तर जसा तुमचा पाठीमागचा गळा आहे ना त्यालासुद्धा तुम्ही लेसने छान डेकोरेटिव्ह करू शकतात. त्या नवीन त्याला तुम्ही तयार करून घेऊ शकतात. लेस ना ब्लाऊजला एक नवीनीकरण देतं, नवीन blouse दिसायला लागतो. बोटनेकचा blouse असेल, अगदी सिंपल असेल, त्याला देखील तुम्ही छान अशी बॉर्डर किंवा मग लेस वगैरे लावू शकतात. किंवा मग एक सिंपल फ्रंट नेक असेल किंवा बॅक नेक असेल, एक छोटी गोल्डन लेस जरी तुम्ही लावली तरी तुमचं blouse नवीन दिसेल. ज्यांना लेस वगैरे लावायला आवडत नसेल त्यांनी आरी वर्क करून घेतलं तरी हरकत नाही. तुमचा हा जुना blouse अगदी नवीन एक designer blouse म्हणून दिसेल आणि खूप सुंदर दिसेल. अगदी इतर मैत्रीण तुम्हाला विचारतील की हा blouse तुम्ही कुठून घेतला आहे किंवा कुठून शिवला आहे, तर तुम्ही छान असा आरी वर्क तुमच्या ब्लाऊजच्या बॅक नेकला करून घेऊ शकतात.
जुन्या काळ्या ब्लाऊजला असलेल्या ज्या अस्तीन आहेत, बाह्या आहेत, त्या तुम्ही रिमूव्ह करू शकतात आणि टेलरकडून वेगळ्या नेटच्या किंवा मग एखाद्या साडीमधल्या असलेल्या कपड्याच्या अस्तीन तुम्ही शिवून घेऊ शकतात. जर तुम्ही स्टिच करत असाल तर अतिउत्तम, किंवा टेलरकडून तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या जुन्या काळ्या ब्लाऊजला वेगळ्या बाह्या लावून घेऊ शकतात. हव्या तर प्लेन नेटच्या लावू शकतात. त्यांना तुम्ही लांब बाह्यासुद्धा ॲड करू शकतात. जरी त्या आधी शॉर्ट असतील तरी तुम्ही लांब बाह्या देखील ॲड करू शकतात. पॅच मिळतात आपल्या मार्केटमध्ये, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पॅच मिळतात, तर तुम्ही एखाद्या कलरचे पॅच लावू शकता. तुमच्या जुन्या काळ्या ब्लाऊजच्या बाह्या तुम्ही रिमूव्ह करून तिथे एखादी काठ लावू शकतात. 2-3 साड्यांमध्ये ज्या काठ असतील त्यांचं काही मिक्सअप तुम्ही थोडंसं मॅच होणाऱ्या ज्या काठ आहेत ते घेऊन टेलरकडून तुमच्या त्या जुन्या काळ्या ब्लाऊजला लावून घेऊ शकतात किंवा एखाद्या वेगळ्या रंगाच्या ब्लाऊजलासुद्धा तुम्ही अशाच प्रकारे करू शकतात. तर काठ लावल्याने ती कुठल्याही काठापदराच्या साडीवर हे blouse मॅच होऊ शकतं आणि खूप सुंदर दिसू शकतं. ब्लॅकला शक्यतोवर गोल्डन तुम्ही काठ लावू शकतात, ती खूप छान उठून दिसेल आणि कुठल्याही तुम्ही काठापदराच्या साडीवर तुमचा जुना ब्लॅक blouse अधिक छान प्रकारे वापरू शकतात. फ्रेंड्स, तुम्ही म्हणाल की मी जास्तीत जास्त अस्तींच्याच म्हणजे टिप्स देत आहेत, कारण अस्तीन आपण आरामात रिमूव्ह करू शकतो आणि वेगळ्या अस्तीन लावू शकतो. नेक जे डिझाईन असते, नेकलाईनला थोडा आपण चेंज करण्यासाठी प्रॉब्लेम येतं, मग रियूज करण्याचा काही उपयोग होणार नाही. तर तुम्ही अस्तीन रिमूव्ह करून शॉर्ट अस्तीन, फ्रिलची अस्तीन किंवा मग बलून अस्तीन, पफ अस्तीन तुम्ही लावून घेऊ शकतात. ब्लॅक दुसऱ्या एखाद्या कपड्याने किंवा नेटच्या कपड्याने किंवा एखाद्या साडीमधल्या कपड्याने. तर अस्तीन जर तुम्ही रिमूव्ह करून दुसऱ्या लावणार असाल तर खूप छान दिसेल. तुम्ही एखादा जॉर्जेटचा किंवा नेटचा कपडा लावून नेकलाईनला तुम्ही डबल नेकलाईन करू शकतात आणि सेम तुम्ही बाह्यांनासुद्धा फ्रिल म्हणून तो कपडा यूज करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही अस्तीनला जास्तीत जास्त चेंज करू शकतात. नेकलाईन तुम्हाला चेंज करायची असेल तर मी जसं सांगितलं की एखादी बॉर्डर किंवा मग तुम्ही एम्ब्रॉयडरी करून घ्या किंवा लेस वगैरे लावून घ्या. पाठीमागे तुम्ही पोटली बटन्सची डिझाईन करू शकतात. तुमच्या जुन्या ब्लाऊजला पोटली बटन्स किंवा वेगळे काहीतरी डिझायनर बटन लावून तुम्ही एक नवीन blouse तयार करून घेऊ शकतात किंवा मग तुम्ही डोरी लावून घेऊ शकतात. त्याला छान छान सुंदर लटकन्स लावून तुम्ही एक नवीन लुक तुमच्या जुन्या ब्लाऊजला देऊ शकतात. ते सुद्धा खूप छान दिसणार आहे. जसं मी म्हटलं, पॅचसुद्धा तुम्ही लावू शकतात किंवा अशा प्रकारे वेगळा कापड घेऊन, सेम ब्लॅक कापड घेऊन तुम्ही त्यावर बोसुद्धा तयार करून घेऊ शकतात. तर फ्रेंड्स, ह्या होत्या काही तुमच्या जुन्या काळ्या ब्लाऊजला नवीन रूप देण्यासाठी काही छान छान टिप्स. तुम्ही ब्लॅक ब्लाऊजऐवजी दुसरा कुठलाही प्लेन blouse तुमच्या वॉर्डरोबमध्ये असेल त्यालासुद्धा अशा प्रकारे रियूज करू शकतात. तर कशा वाटल्या माझ्या ह्या ब्लॅक ब्लाऊज रियूजच्या आयडिया?
प्लीज आवडल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अजून भरपूर छान छान आयडियाज तुम्हाला मी देणार आहेत, तर बेल बटनला नक्कीच तुम्ही क्लिक करून घ्या, म्हणजे व्हिडिओ पडल्या पडल्या पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय ब्युटिफुल लेडीज.